नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वर्षभर टिकणारे खुसखुशीत बटाट्याचे पापड बघतो आहे. तर हे पापड अतिशय ट्रान्सपरंट आणि सुरेख होतात, खायला खूप टेस्टी असतात. तर हे कसे करायचे ते बघतो आहे आपण. इथे मी 6 मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहे. जवळपास 1 किलो आहेत हे बटाटे. बॉईल करून घेतलेले आहे. बटाट्यांचे सालं काढून घ्यायचे याप्रमाणे. बटाटे बॉईल करताना थोडेसे जास्त बॉईल करायचे आणि हे मॅश करून घ्यायचे. तर मॅश जास्त बॉईल केल्यामुळे ते इझिली मॅश होऊन जातात. हे बघा, याप्रमाणे सगळे बटाटे आपण मॅश करून घेतलेले आहे. सोबतच आपल्याला साबुदाणा लागणार आहे. तर इथे मी साबुदाणा रात्रीच भिजत घालून ठेवलेला होता, तो सकाळपर्यंत छान असा फुलून आलेला आहे. या बाउलनी एक बाउल मी एवढा साबुदाणा भिजत घातलेला होता. त्यात अर्ध बाउल एवढं पाणी घातलेलं होतं आणि रात्रभरासाठी तो भिजत घालून ठेवलेला होता. छान असा भिजून आलेला आहे. तर हा साबुदाणा आता आपल्याला असा अख्खाच नाही वापरायचा, तर याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. यातला जास्तीत जास्त साबुदाणा आपल्याला मिक्सरच्या पॉटला घालून घ्यायचा आहे. अगदी जेवणात वापरतो त्या वाटीने आपण 1 वाटी साबुदाणा शिल्लक ठेवलेला आहे. या सगळ्या साबुदाण्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याची पेस्ट करून घ्यायची आहे. जाडसर पेस्ट करायची आहे, बारीक नाही. तर इथे अर्धा ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे आणि याची पेस्ट करून घेतलेली आहे. बघा, तुम्हाला दाखवते. तर ही पेस्ट आपण थोडीशी जाडसर अशी केलेली आहे. पेस्ट घट्ट पण आहे, थोडंसं पातळ झालं तरीही चालेल पेस्ट करताना. सोबतच आपल्याला बटाट्याचा जो आपण बटाटे मॅश करून घेतलेले आहेत त्याचीसुद्धा पेस्ट करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला शिजवताना त्याचे गोळे जमू नये म्हणून. तर यातलं थोडं थोडं मिश्रण आपण मिक्सरच्या पॉटला घालून त्याची पेस्ट करून घेणार आहोत. यात पाणी घालायचं आहे, जवळपास अर्धा ग्लास किंवा त्यापेक्षा जास्त पण थोडंसं घातलं तरीही चालेल आहे. पाणी घालून मिक्सरवर याची पेस्ट करून घ्यायची. तर हे बघा, पेस्ट आपली तयार झालेली आहे. याप्रमाणे पेस्ट करून घ्यायची आहे. सगळ्या मिश्रणाची याप्रमाणेच आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. मॅश झालेला बटाटा मिक्सरच्या पॉटला घालून थोडा थोडा पूर्ण मिश्रणाची आपण पेस्ट करून घेतलेली आहे. तर ही पेस्ट आपल्याला मोजून घ्यायची आहे. तर एक साधारण छोटंसं मी माझ्याकडे असलेलं पातेलं घेतलेलं आहे छोटं. तुम्ही इथे ग्लास किंवा एखादं पातेलं पण घेऊ शकता. या पातेल्याने आपण मोजून घेतो आहे. यामुळे आपल्याला पाणी किती ठेवायचं तो अंदाज येणार आहे. तर इथे मी या पातेल्याने 2 पातेले आपण मोजून घेतलेले आहे, 3. तर हे जवळपास आपले 6 पातेले भरून मिश्रण आहे. 3 पातेले झालेले आहेत, 4 पातेले.
आणि हे 5, आणखी एक पातेलं आपलं होतं आहे आणि हे उरलेलं मिश्रण आहे आपलं. तर हे एकूण 6 पातेलं एवढं आपलं मिश्रण आहे. तर आपल्याला पाण्याचं प्रमाण किती लागणार आहे, तर आपण 1.5 पट पाणी घालणार आहोत. हे 6 पातेले आहे, 9 पातेलं एवढं पाणी आपण ठेवणार आहोत. तर एक मोठं आपण पातेलं ठेवलेलं आहे. या छोट्या याच्याने आपण 9 पातेले एवढं पाणी घालून घेतो आहे. तर मी पूर्ण पाणी असं मोजलेलं नाही, डायरेक्ट दुसऱ्या एका पातेल्यामध्ये मोजून ते काढून घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. यात 1 पळी एवढं मीठ घातलेलं आहे आणि पाण्याला हलकी उकळी आली की यात मिश्रण घालून घ्यायचं आहे. इकडे आपल्याला चमच्यानी कंटिन्यू ढवळत राहायचं आहे आणि एका हाताने आपल्याला मिश्रण घालून घ्यायचं. या पद्धतीने आपण केलं तर यात गोळे किंवा गाठी जमणार नाही. कंटिन्यू ढवळत राहायचं म्हणजे मिश्रण छान असं मोकळं होतं. हे बघा, यात छान असं एकही गाठ आपली जमलेली नाही आहे, व्यवस्थित मिक्स झालं आहे ते पाण्यामध्ये. याप्रमाणेच आपल्याला करून घ्यायचं आहे. पण समजा जर गाठ पकडली तर विस्करच्या मदतीने आपण त्या गाठी फोडून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची म्हणजे व्यवस्थित मिश्रण मिक्स होतं. नंतर मात्र तुम्ही गॅसची फ्लेम हायला किंवा मीडियमला ठेवू शकता. इथे मी मीडियम फ्लेम करून घेतलेली आहे. हे मिश्रण आपल्याला असंच साधारण 10 ते 15 मिनिट शिजवून घ्यायचे. 10 मिनिट शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे चिली फ्लेक्स घालते. इथे तुम्ही चिली फ्लेक्स किंवा लाल मिरची पावडर घालू शकता, नाही घातलं काही तरीही चालेल आहे. तर इथे मी 2 चमचे चिली फ्लेक्स घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असं हे मिश्रण आपलं घट्ट आलेलं आहे. साधारण 15 मिनिट मी हे शिजवून घेतलेलं आहे. घट्ट करून घ्यायचं आहे आणि 15 मिनिटांनंतर आपण गॅस बंद करून हे मिश्रण असंच थंड होऊ देणार आहे. तर 15 मिनिट झाले आहे आणि मी आता गॅस बंद करून देते आहे. तर हे बघा, साधारण 1 तास आपण हे मिश्रण असंच ठेवलं. त्यानंतर बघतो आहे तर हे मिश्रण थंड झालेलं आहे. आपल्याला हे पॉलिथिन शीटवर पापड घालायचे आहे, त्यामुळे हे थंड करूनच घालायचे. तर हे बघा, या चमच्यावर लाईन मारून घेतलेली ती मिक्स झालेली नाही आहे आणि छान असं हे मिश्रण आपलं घट्ट झालेलं आहे. टेरेसवर मी उन्हेमध्ये पॉलिथिन शीट घालून घेतलेली, त्याला तेल लावून घेतलेलं आहे ब्रशनी आणि त्यावर आता पापड घालून घ्यायचे. आपल्याला पाहिजे त्या आकाराचे पापड घालता येतात. पापडाला पसरवायची गरज पडत नाही, सहज ते पसरतात. याप्रमाणे आपल्याला पापड घालून घ्यायचे आहे.
छान असं मिश्रण घट्ट झालं की ते जास्त पसरत नाही, व्यवस्थित असा आपला पापड होतो. तर हे सगळे पापड आपले तयार झालेले आहे. हे संध्याकाळपर्यंत आपल्याला वाळू द्यायचे आहे. हे पापड जवळपास 100च्या वर झालेले आहे आपले एवढे, फक्त 6 बटाट्यांमध्ये. याप्रमाणे पापड काढून घ्यायचे पॉलिथिन शीटवरून, पाणी लावायची गरज पडत नाही, सहज निघून येतात. याप्रमाणे आपल्याला सगळे पापड काढून घ्यायचे आणि 2 ते 3 दिवस ऊन दाखवून घ्यायचे. तर इथे मी 2-3 दिवस ऊन दाखवून घेतलेले आहे. सगळे पापड छान असे निघालेले आहे. मस्त असा हा ट्रान्सपरंट आपला पापड तयार आहे. हा पापड आपण वर्षभर साठवून ठेवू शकतो. आपण तळून बघूयात पापड. बघा, छान असा फुलून आलेला आहे पापड, दुप्पट असा झालेला आहे. हे पापड खायला खूप टेस्टी लागतात. उपवासाला तुम्ही खाऊ शकता किंवा मुलांना छोटा भुकेसाठी सुद्धा तुम्ही हे तळून देऊ शकता. अतिशय खुसखुशीत असे हे पापड होतात. उन्हाळ्यात साठवणीचा प्रकार म्हणून तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. याप्रमाणे नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. चॅनल नवीन आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आहे. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.